ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
हा, सुरू करा सर.
परभणी जिल्ह्यातल्या सर्वच साखर कारखान्यांनी किमान 2700 रुपये तरी भाव द्यावा अशी अपेक्षा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची होती. अर्थात या परिसरामध्ये असणाऱ्या दुष्काळ सदृश परिस्थिती आणि एकूणच रिकव्हरी कमी असणं यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांची तीच भूमिका होती. बहुतेक सगळ्या कारखान्यांनी 2700 रुपये जाहीर केलेलं होतं. <clears throat> दोन कारखाने मागे राहिलेले होते. आज या ठिकाणी रस्ता रोकोचा इशारा दिल्यानंतर दोन्ही कारखान्यांनी चांगला प्रतिसाद दिला, पोलिसांनी मध्यस्थी केली आणि नरसिंह सरस्वती, लक्ष्मी सरस्वती नाही का, लक्ष्मण नरसिंह आणि 21 याही कारखान्यांनी 2700 रुपये द्यायचं कबूल केलं.
लक्ष्मी नरसिंह,
आता राहिलेल्या काळामध्ये या दोन्ही कारखान्यांना जास्तीत जास्त ऊस पुरवठा करून आम्ही सहकार्य करू, कारण चांगला दर देणारे कारखाने चालले पाहिजेत, टिकले पाहिजेत, त्यांनी पुढच्या वर्षी पुन्हा चांगला दर दिला पाहिजे अशी आमची अपेक्षा असते आणि त्या पद्धतीने आम्ही त्यांना सहकार्य करू.
कारखान्याच्या बाजूने बसले होते. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे यांच्या घरी सुद्धा, आणि ते काय म्हणत होते की आम्हाला 2200 रुपये सुद्धा भाव पाहिजे, मग संघटनेवाले कशामुळे आंदोलन करायले? आम्हाला 2200 रुपये भाव सुद्धा मान्य आहे, आम्हाला भावाशी काही घेणं देणं नाही, कारखाना चालला पाहिजे. पण त्या आडून कुठंतरी यांना असं म्हणायचं होतं की आमचे पोट भरले पाहिजे, शेतकरी मातीत गेला तरी काय हरकत नाही. कशामुळं त्यांच्या घरी पाकिट जातात आणि पाकिट गेल्यामुळे हे तोंड दाबून गपचीप बसतात. परंतु एक लक्षात ठेवा, इथून पुढे हे चालणार नाही. इथून पुढे प्रत्येक शेतकऱ्याचं पोरग ऊसाच्या दरासाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि या शासनाची मुस्काटदाबी केल्याशिवाय.